नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. मेच्या 13-14 तारखेपासून धाराशिव जिल्ह्यात अगदी कालपर्यंत सतत पाऊस पडत आहे. मग कुठं तो हलका पडतो तर कुठं जोरदार पडत आहे. आणि यातही ज्यावेळेस पावसानं थोडी उघडीप दिलेली असते, थोडं वापशासारखं जमिनीत हे तयार होतं, त्यावेळेस शेतकरी वर्ग खरीपाचं पूर्व हंगामी मशागतीचं काम करून घ्यायला घेत असल्याचं दिसून येत आहे. आज आम्ही आमच्या शेतात येरमाळा येथील माळावरच्या शेतातील फुटलेल्या तालीची डागडुजी आदी कामं करून घेतली आणि आज काही पाऊस पडला नाही. काल तो दुपारी आणि पहाटं पडला होता. आज पावसासारखं वातावरण होतं पण पाऊस आला नाही आणि त्यामुळं साहजिकच आम्हाला यंत्राच्या साहाय्यानं हे खरीपपूर्व मशागत करता आली. आता <clears throat> पावसा तर हवामान तज्ज्ञांचं मत तर पाऊस येणारच आहे, चालूच राहणार आहे, परंतु तो भाग बदलून पडेल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता पाऊस जर ज्यावेळेस एक दोन दिवसाची उसंत देईल त्यानंतर त्यामुळं जेव्हा वापसा निर्माण होईल त्यावेळी मात्र शेतीत खरीपाची पेरणी आम्ही करूत एवढं निश्चित. पावसानं उघडीप देताच शेतकरी खरीपाच्या मशागतीच्या कामाला लागले. त्याचबरोबर पाऊस धोधो पडत असल्यामुळं पाण्यामुळं ताली फुटतात, जमिनीत माती वाहून जाते, म्हणून तो आता तालीची डागडुजी पण करत आहे. एकंदरीत पहा, सर्वत्रच पावसाचं हे वातावरण आहे आणि जिथं खोलगट ही आहे, जिथं उताराचं रान आहे तिथं पाणी साठतंय आणि ताली पण फुटत आहे. त्यामुळंच शेतकरी वर्ग तालीचं पण आता डागडुजीच्या कामाला लागला आहे. त्यामुळं आपल्या शेताचं नुकसान होणार नाही याची तो काळजी घेत आहे. आणि मग पुढं काही पुढच्या आठवड्यात कदाचित शेतकरी वर्ग खरीपाची पेरणीला जोमानं कामाला लागेल आणि मग पुढं जसा पाऊस पडेल त्या पावसाच्या ह्याच्याप्रमाणे शेतं पिकत राहतील, त्या शेतात पेरलेलं धान्य उगवत राहील, पुढं ते परिपक्व होईल आणि शेतकरी मग ते पीक खुडून त्याची मळणी करेल आणि घरी आपल्या <clears throat> धान्याच्या राशी आणेल. धाराशिव शहरात बरेचसे नव उद्योजक आहेत, त्यांचे उद्योग अगदी जोमानं सुरू आहेत. धाराशिव येथील उमरेकोठ्याच्या पुढं जिथं पिवळी टाकी आहे, त्या पिवळ्या टाकीच्या परिसरात मुगदुमांच्या प्लॉटिंगमध्ये प्रियदर्शन यांचं महाराजा हे मिठाई, नमकीन आदी बनवण्याचं ते त्यांचा उद्योग आहे. त्यांच्या वडिलांनी साधारण 1998-99ला केरळमधून ढोकीला येऊन हा उद्योग सुरू केला होता आणि काही काळानंतर ते धाराशिव शहरात आले. आता पूर्णतः ऑटोमॅटिकली फरसाण, <clears throat> शेवया, जामून, विविध खाद्यपदार्थ या महाराजा स्वीटमध्ये प्रियदर्शन बनवत असतात. त्यांच्याकडं जवळपास 14 महिला कामगार आहेत. त्या कामगारांना पूर्ण महिनाभर, महिनाभर म्हणण्यापेक्षा पूर्ण वर्षभर काम असतं. आणि प्रियदर्शन हे लातूर, हैदराबाद आदी ठिकाणाहून कच्चा माल मागवतात. त्या कच्चा मालाचं मग इथं ते आपल्या महाराजा फॅक्टरीत त्याचं उत्पादन निर्मिती करतात, पॅकिंग करतात आणि धाराशिव, लातूर, सोलापूर आदी शहरामध्ये त्यांची उत्पादनं विक्री होतात. त्यांच्या उत्पादनाला चांगला दर मिळतो, चांगलं त्यांना नफा मिळतो असं त्यांचं म्हणणं असून आता त्यांच्या ह्या व्यवसायाला जवळपास 25 वर्ष झाले आहेत. त्यांचा हा व्यवसाय असाच वृद्धिंगत होत जावो ह्याच आमच्या त्यांना शुभेच्छा. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.
सांगा सर, नाव तुमचं?
नाव प्रियदर्शन तेवर.
तुमच्या व्यवसायाचं नाव?
महाराजा स्वीट्स.
याच्यात काय काय तुम्ही तयार करता?
भरपूर आयटम आहेत, चकली, शेव, फरसाण, शेंगदाणा चिक्की, बर्फी, लाडू.
हां, याचं रॉ मटेरियल कुठून आणता?
भरपूर ठिकाणून येतं आहे, बँगलोरून येतं आहे, हैदराबाद, चेन्नई.
आणि मग तुम्ही तयार केलेल्या पदार्थाची विक्रीची व्यवस्था कशी करता?
मी ती भरपूर ठिकाणी जातो, लातूर जिल्ह्यात जातो, सोलापूर जिल्ह्यात जातो.
त्याला विक्री प्रतिनिधी नेमलेत का तुम्ही?
नाही नाही नाही, मीच बघतोय.
अच्छा, व्यवसाय तर व्यवस्थित चालू आहे.
हो, व्यवस्थित चालू.
तुमच्या वडिलांनी ढोकीतून व्यवसाय सुरू केला होता.
चालू केलेला.
आता किती वर्ष झालं व्यवसायाचं?
25 वर्ष झाले. 4 वर्ष झाले मी ताब्यात घेतलं.
आता आता हे झालं.
ऑटोमॅटायझेशन चालू आहे.
ठीक आहे. असू शकते ना, सांगा ना. या अचानक फोटोवर येईल हो.
इकडे बाहेर.
तिकडं आपलं महाग दिसलं पाहिजे ना, ही लाकड दिसून उपयोग काय?
इथं असं बघ रे इथं.
हे इथं आहे उभं राहा. ते काय व्हायला जगदीशराव, अचानक फोटोवर यायले मग.
थांबा, अजून नाही चालू झालं.
हां, चालेल की हां.
झालंय आता एकदा.